नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी आहे. नक्षत्र रेवती आहे. योग वर्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते अकरा वाजून चार मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी एक वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून ते तीन वाजून पाच मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी सात वाजून तीन मिनिटापासून ते आठ वाजून तेवीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र राहू बरोबर युतियोग करणार आहे, मंगळाबरोबर लाभयोग करणार आहे. आजच्या दिवशी शुक्र हर्षलचा प्रतियोग होणार आहे आणि बुध आणि शनीचा लाभयोग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला हर्षल आणि सप्तमातला शुक्र हे परस्पर प्रतियोग करणार आहे आणि भाग्यातला बुध आणि लाभातला शनी हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला बऱ्याच प्रमाणात अलर्ट राहावं लागेल. कुठल्याही प्रकारचे निर्णय छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी थोडीशी धावपळ होईल, दगदग होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ते अजिबात करू नका किंवा त्यावरती निर्णय घेऊ नका. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात ताणले जातील आणि त्यामुळे तुमच्या नातेसंबंधावरती सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होऊ शकेल. काळजी घ्या. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील. मित्रपरिवाराकडून काही चांगले सल्ले मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या पं सप्तमात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातला राहूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. त्याचप्रमाणे षष्ठातला शुक्र आणि व्ययातला हर्षल परस्पर प्रतियोग करणार आहे. अष्टमातला बुध आणि भाग्यातला शनी हे लाभयोग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहिला. पैशाच्या संदर्भातले कुठलेही व्यवहार, गुंतवणूक किंवा खर्च आजच्या दिवशी करू नका. मित्रांच्या संदर्भामध्ये मित्रांबरोबर गैरसमजामुळे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला बुध आणि भाग्यातला शनी हे परस्पर लाभयोग करणार. त्याचप्रमाणे तुमच्या लाभातला हर्षल आणि पंचमातला शुक्र हे परस्पर प्रतियोग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जे काही तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, छोटे असेल किंवा मोठे, आजच्या दिवशी घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी होतील, परंतु तुम्ही निर्णय मात्र घेऊ नका. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्म ट्रेडिंग अजिबात करू नका. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. पंचमातला मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला शुक्र आणि दशमातला हर्षल हे परस्पर प्रतियोग करणार आहे. षष्ठातला बुध आणि अष्टमातला शनी हे सुद्धा लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन येतील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, फिरणं वगैरे होईल. मात्र प्रत्यक्ष निर्णय घेऊ नका, इम्प्लिमेंट काहीही करू नका. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावरचे नातेसंबंध सुधारतील, मात्र कुठल्याही प्रकारच्या भावभावनेच्या जाळ्यात अडकू नका. घरातल्या व्यक्ती, खास करून ज्या महिला वर्ग असेल त्यांच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला शुक्र आणि भाग्यातला हर्षल हे परस्पर प्रतियोग करणार आहे. सप्तमातला शनी आणि पंचमातला बुध हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील, काळजी घ्या. घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुधारतील.
आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं, निर्णय घेऊ नका. कागदोपत्री व्यवहार, कुणाला काही प्रॉमिस करणं, कमिटमेंट करणं, त्या त्याचप्रमाणे ट्रॅव्हलिंग करणं या संदर्भात काळजी घ्या. आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. मात्र जर तुम्ही त्यांच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. शेअर मार् शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला फायदे मिळू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयातला मंगळाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला शुक्र आणि अष्टमातला हर्षल हे परस्पर प्रतियोग करणार आहे. चतुर्थातला बुध आणि षष्ठातला शनी हे परस्पर लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर मिसअंडरस्टँडिंग, गैरसमजामुळे काही गोष्टी थोड्याशा टोकाच्या होतील, ताणल्या जातील, काळजी घ्या. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा आजचा कल राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. मात्र आजच्या दिवशी पैशाच्या व्यवहाराच्या संदर्भात काळजी घ्या. पैशाच्या सं पैशाचे व्यवहार, खर्च किंवा इन्व्हेस्टमेंट असेल कुठलेही छोटी किंवा मोठे आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणाऱ्या मंगळाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्याच राशीतला शुक्र आणि सप्तमातला हर्षल हे परस्पर प्रतियोग करणार आहे. तुमच्या तृतीयातला बुध आणि पंचमातला शनी हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील की त्याचं रिझनिंग लवकर होणार नाही, काळजी घ्या. त्याचप्रमाणे काय इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात काही संधी येतील की ज्या पॉझिटिव्ह राहतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमधील नातेसंबंध सुधारतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध ताणले जातील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पंचम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. व्ययातला शुक्र आणि षष्ठातला हर्षल हे परस्पर प्रतियोग करणार आहेत आणि द्वितीयातला बुध आणि चतुर्थातला शनी हे परस्पर लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर आजच्या दिवशी गैरसमजामुळे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे नवीन ट्रेड रिस्क घेऊन अजिबात करू नका, तुमचे अंदाज साफ चुकतील. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध ताणले जातील किंवा ते अगदी विकोपाला जातील. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणार राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. व्ययातला मंगळाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. लाभातला शुक्र आणि पंचमातला हर्षल हे परस्पर प्रतियोग करणार आहे. तुमच्याच राशीतला बुध आणि तृतीयातला शनी हे परस्पर लाभयोग करणार आहेत. घरात आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, परंतु आराम मिळणं कठीण होऊन बसेल. घरातल्या ज्या महिला वर्ग असतील त्यांच्यासमोर त्यांच्याबरोबर मिसअंडरस्टँडिंग किंवा गैरसमजामुळे वादविवादाचे प्रसंग उद्भवतील, काळजी घ्या. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. मित्रपरिवाराबरोबर खटके वगैरे होण्याची शक्यता आहे. या संदर्भात काळजी करणं गरजेचं राहील. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे तिथेच असणारा राहू बरोबर चंद्र युती योग करणार आहे. लाभातला मंगळाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या दशमातला शुक्र आणि चतुर्थातला हर्षल हे परस्पर प्रतियोग करणार आहेत. व्ययातला बुध आणि द्वितीयातला शनी हे परस्पर लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण. आजच्या दिवशी तुम्ही कामाचा झपाटा लावाल, बरीचशी कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु कामं करण्याबरोबरच महत्त्वपूर्ण निर्णय मात्र घेऊ नका. तुमचे अंदाज निर्णय आज साफपणे चुकतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात आणले जातील, काळजी घ्या. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणचे जे महिला सहकर्मी असतील त्यांच्यावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या राहू बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या दशमात असणाऱ्या मंगळाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला तुमच्या भाग्यातला शुक्र आणि तृतीयातला हर्षल हे परस्पर प्रतियोग करणार आहे. तुमच्याच राशीतला शनी आणि लाभातला बुध हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. तुमचं पैशाच्या संदर्भात फायनान्शियली कुठल्याही प्रकारचे व्यवहार छोटे असतील किंवा मोठे करू नका. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातली काही चांगली खबर तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय की जेणेकरून तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल आजच्या दिवशी घेऊ नका. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो आजच्या दिवशी. काही जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहूबरोबर चंद्र युती योग करणार आहे. भाग्यातला मंगळाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या द्वितीयातला हर्षल आणि अष्टमातला शुक्र हे परस्पर प्रतियोग करणार आहे.
त्याचप्रमाणे तुमच्या लाभातला शनी आणि दशमातला बुध हे परस्पर लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असतील किंवा मोठे अजिबात घेऊ नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला बाहेर फिरणं वगैरे होईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.